नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आत्ताच्या घडीची mothi batmi आहे. शेवगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते व नवीन दहिफळीचे शेतकरी बाळासाहेब सदाशिव शिंदे हे गेल्या 12 दिवसांपासून नवीन दहिफळ या ठिकाणी बैठे आंदोलन करत आहेत. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर नवीन दहिफळ ग्रामपंचायत समोर बैठे आंदोलनास बसलेले बाळासाहेब शिंदे यांचे बैठे सत्याग्रहाचा आज 12वा दिवस आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी हे बैठे आंदोलन चालू केले आहे. शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, कांद्याची निर्यात बंदी उठवावी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाई मिळावी, अवकाळी पावसाचे अनुदान तत्काळ मिळावे अशा विविध प्रश्नांच्या संदर्भात बाळासाहेब शिंदे हे नवीन दहिफळ या त्यांच्या गावी ग्रामपंचायत कार्यालयासमोर गेल्या 12 दिवसांपासून बैठे आंदोलन करत आहेत. परंतु या आंदोलनाकडे शेवगाव पाथर्डीच्या लोकप्रतिनिधी आमदार मोनिका राजळे तसेच ahmednagar दक्षिणचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांचे या आंदोलनाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप शिंदे यांनी केला आहे.
मी बाळासाहेब सदाशिव शिंदे, राहणार नवीन दहिफळ, तालुका शेवगाव. माझा आज बैठा आंदोलनाचा 12वा दिवस आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात व विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्याच्या आत्महत्या, शेतीमालाला योग्य हमीभाव, नैसर्गिक आपत्ती, सरकारचे चुकीचे आयात निर्यात धोरण या विषयावर चर्चा होऊन शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून मी आज 12 दिवस झाले तसा हिवागाऱ्यात आंदोलन करीत आहे. आत्तापर्यंत मला कोणाचाही फोन आला नाही, पण आत्ता 10 मिनिटापूर्वी आमचे कर्तव्यदक्ष आमदार मोनिकाताईंचा फोन आला. म्हणे मी तुमचे शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत चर्चेला घेते, तुमचे उपोषण तुम्ही मागे घ्या. मी त्यांना ताबडतोब होकार दर्शविला, परंतु माझे प्रश्न सगळे केंद्राशी निगडीत आहेत. आमचे खासदार साहेब काय झोपले का काय? 5 किलोमीटर अंतरावरून गेले, पण शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी ते आले नाही. खूप दुःख वाटलं आम्हाला. आमचे प्रश्न लोकसभेत कोण मांडणार का ते इकडं चणे फुटाणे वाटीत हिंडणार? बोलतासुद्धा येत नाही आम्हाला, काय बोलावं ते कळत नाही ह्या अशा नेत्यांविषयी. आमचे भावी खासदार भावी खासदार म्हणून मिरणारे लोकप्रतिनिधी जवळून गेले, ते देखील आले नाही. कोण वाचा फोडणार आमच्या या प्रश्नाला? काय मागतो हो आम्ही सरकारला? जर आम्हाला 100 रुपये खर्च आला तर 50 रुपये मागतो, 150 रुपये मागतो ना, ते देऊ शकत नाही का हे? आमच्या मागण्या, माझ्या मागण्या भरपूर असल्यात तरी एक मेन मागणी आमची हीच आहे की आमच्या शेतीमालाला योग्य हमी भाव भेटावा.
शेतीमालाला योग्य हमी भाव भेटल्यानंतर आमच्याकडे जर खिशात पैसे आले तर आम्ही आमच्या पिकाचं रक्षण करू, आमच्या शेताला कुंपण करून घेऊ, आमच्या आत्महत्या होणार नाही, आम्हाला तुम्हाला भीक मागायची गरज पडणार नाही. का देता आम्हाला तुम्ही 2000 रुपये? आम्हाला भावच द्या ना. का फक्त कांदाच वाढला, गॅस नाही वाढला का? तो दिसत नाही का तुम्हाला? का त्याची गरज पडत नाही आम्हाला सर्वसामान्याला? काही आमचे कर्तव्यदक्ष प्रशासनातील अधिकारी का रे बाबा म्हणे वारंवार उपोषणं करतो. तुम्हाला एक प्रश्न विचारतो, का वारंवार तुम्ही बंदी घालता? सरकारलाही दिसत नाही का?
शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी लोकसभा व विधानसभामध्ये प्रश्न उपस्थित केले पाहिजे अशी मागणी शिंदे यांनी केली आहे. परंतु लोकप्रतिनिधी हे या बैठ्या आंदोलनाकडे फिरण्यासही तयार नसल्यामुळे आमदार खासदार हे काय फक्त चणे फुटाणे वाटप करण्यासाठीच असतात की काय असा प्रश्न उपस्थित केला आहे. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.